नमस्कार गाववाल्यांनो, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, गुहागर तालुक्यातील आबलोली गावामधील श्री जुगाई सोमजाई मंदिराला आपण भेट दिली. पहिलं प्रथम आपल्याला श्री मानाई देवीची मूर्ती पाषाणामध्ये कोरलेली दिसली. तिथे दर्शन घेऊन मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला. विशेष म्हणजे लाखो भक्तजन आईचे दर्शन घेण्यासाठी लांबून येतात. आणखी एक विशेषता म्हणजे श्री जुगाई सोमजाई आईला तुम्ही मनापासून कौल लावला तर आई भक्तांची इच्छा पूर्ण करते. आणि हे मंदिर त्यांचे जागृत देवस्थानही आहे. तिथलं वातावरण पण आपल्या मनाला शांत करते. तर मी निघालो गावामध्ये फेरफटका मारण्यासाठी. असा आता पाण्याचा पाट बघायला कमी भेटतो काही गावामध्ये. पाटाचं पाणी फ्रीजपेक्षाही थंड असते. बकऱ्या पण बिंदास रानामध्ये चरत असतात, कारण त्यांचे रक्षण त्यांची गावची देवी करत असते. बकरीचा लहान बच्चा पण त्यांच्यापासून दूर झाला होता, त्याला आम्ही वाट दाखवली. हा अस्मरणीय क्षण स्वप्नामध्ये पण बघितला नव्हता. तो क्षण जगण्याचा आनंद घेण्यासारखा भेटला. परत भेटूया नवीन मिनी ब्लॉगमध्ये.